भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त शिरूर तहसील कार्यालयात तहसीलदार बाळासाहेब मस्के यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शिरूर तालुक्याचे आमदार अशोक पवार, शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे, शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे, प्रशासकीय अधिकारी राहुल पिसाळ, आजी माजी सैनिक, आजी माजी नगरसेवक, शहरातील शाळा कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, पोलीस दलातील व तहसील कार्यालयातील कर्मचारी, पत्रकार, पोलीस मित्र संघटनेचे पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरूर हवेली तालुक्याचे आमदार अशोक पवार आणि तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. रामलिंग महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींचा आमदार अशोक पवार आणि तहसीलदार बाळासाहेब मस्के यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आपला देश स्वतंत्र होत असताना अनेक तरुणांना त्या काळामध्ये बलिदान दिले. मग त्यामध्ये भगतसिंगजी असतील, सुखदेवजी असतील, राजगुरुजी असतील किंवा त्यांचे इतर अनेक सहकारी असतील आणि त्यांच्याबरोबर महात्माजी गांधी असतील, ज्यांनी अहिंसेचा मार्ग आपल्याला दाखवला. मी आज त्यांच्या स्मृतीला उजाळा देतो, त्यांची आठवण काढतो, त्यांना नमन करतो आणि या आजच्या आपल्या पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं मी आपल्या तमाम सर्व शिरूर तालुक्यातील, हवेली तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातील माझ्या सर्व बंधू भगिनी, सहकारी मित्रांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
समाज सु हे असतील, समाज सुधारक असतील किंवा स्वातंत्र्य सेनानी असतील, त्यांनी त्या काळामध्ये आपले प्राणाची आहुती दिली. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केला आणि आपल्याला दीडशे वर्षाच्या इंग्रजांच्या गुलामगिरीतून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. सर्वांचं या ठिकाणी मी तहसील कार्यालयाच्या वतीने आभार मानतो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.